उसंत घेतलेल्या पावसाने पाणलोट क्षेत्रात पुन्हा हजेरी लावल्याने कोल्हापूर, SANGLI, सातारा जिल्ह्यात पुन्हा एकदा कृष्णा नदीच्या पाणीपातळीमध्ये वाढ झाली असून श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात चालू सालातील चौथा दक्षिणद्वार सोहळा आज शनिवार दिनांक सात सप्टेंबर रोजी पहाटे तीन वाजून वीस मिनिटांनी संपन्न झाला. कृष्णा नदीच्या पुराने पाणी दत्त मंदिराच्या उत्तर द्वारातून श्रींच्या मुखचरण कमलाला स्पर्श करून दक्षिण द्वारातून बाहेर पडते आणि याला दक्षिणद्वार असं संबोधतात. आज पहाटे स्थानिक भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी दिगंबरा दिगंबरा असा जयघोष करत भाविकांनी दर्शन घेतलं. पावसामुळे पंचगंगा आणि कृष्णा नदीच्या पाणीपातळीत झपाट्यानं वाढ होत असून अनेक ठिकाणी पंचगंगा पात्राबाहेर वाह वाहत आहे. शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये पंचगंगा आणि कृष्णा नदीचा संगम होतो. यामुळे दरवर्षी पाणी वाढलं की नदीचं पाणी येथील श्री क्षेत्र दत्त मंदिरात शिरतं. यंदा सात सप्टेंबर रोजी पहाटे तीन वाजून वीस मिनिटांनी कृष्णा नदीचं पाणी दत्त मंदिरात आलं आहे. यामुळे यावर्षीचा चौथा दक्षिणद्वार सोहळा पहाटेच्या सुमारास मोठ्या उत्साहात पार पडला. हा सोहळा अनुभवण्यासाठी आणि यामध्ये स्नान करण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होते. आज पहाटे हा सोहळा झाल्याची माहिती मिळताच भाविकांनी इथल्या स्नानाचा आनंद लुटला आहे. Bureau report S B N Marathi, Nrusinhwadi, Kurundwad.